सिल्लोड तालुक्यातील शिवना येथील गणेशोत्सवानिमित्त आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमातील लावणीवरून झालेल्या राडा प्रकरणी ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन अजिंठा इथं जळगाव औरंगाबाद महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या प्रकरणी दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे. अजिंठा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत जळगाव औरंगाबाद महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे मार्गदर्शन करताना अरुण पाटील काळे, शिवना सर्कल येथील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मोठेपण आहे, सिल्लोड सोयगाव तालुक्याचं मोठेपण आहे. मित्र, या तालुक्याला मोठी परंपरा आहे. आता बरेच नवीन पिढीचे लोक इथं आले, परंतु मला पंचेचाळीस वर्ष झाले राजकारणात. मी अनेक ज्येष्ठ नेते, अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते या तालुक्यात पाहिलेले आहे. आपण माणिकराव दादा पालोदकरांना बघितलं, त्यांचा कारभार बघितला. आपण मानकर साहेबाला बघितलं आमदार म्हणून, त्यांचा कारभार बघितला. आपण सांडू पाटलाला बघितलं, त्यांचा कारभार बघितला. आपण किसनराव काळे तात्याला बघितलं, त्यांचा कारभार बघितला. आपण उत्तमसिंग पवारला खासदार म्हणून पाहिलं, त्यांचा कारभार बघितला. आणि गेले पंचवीस वर्ष मी तुमचा लोकप्रतिनिधी आहे, तुम्ही मलाही जवळून पाहता. तर या सगळे नेते जरा डोळ्यापुढे आणा.
आजच्या या रास्ता रोकोसाठी उपस्थित माननीय केंद्रीय राज्यमंत्री आणि आपल्या भागाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे साहेब रावसाहेब दानवे साहेब उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी, पत्रकार बंधू, इथे सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, तुमच्या सर्व जनभावना माननीय साहेबांनी आपल्या समोर व्यक्त केलेल्या आहेत. काही या ठिकाणी बांधव आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. प्रशासनाचा प्रतिनिधी म्हणून आणि साहेबांनी सांगितलेल्या सूचनांनुसार निश्चितपणे या दोन्ही मुद्द्यांवर पोलीस प्रशासन सकारात्मक आहे. त्यातला पहिला जो मुद्दा आहे, यामध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये येत्या पंधरा दिवसांमध्ये तात्काळ चौकशी करून ते डिस्पोज करू. दुसरा मुद्दा, जर जी त्या ठिकाणची छत्रीकरण हे गुन्हे मागे घेण्याबाबत प्रक्रिया सुरू करू. दुसरा मुद्दा जो आहे की जो साहेबांनी सांगितला की दोन गट समोरासमोर आलेले होते, त्यांच्यामध्ये मारामारी झालेली होती. जर एका गटावर गुन्हा दाखल होतो तर दुसऱ्या गटावर का होत नाही? तर त्या संदर्भात सुद्धा साहेब आम्ही चौकशी करू आणि त्याच्यावर सुद्धा कारवाई करू. आणि आपले जे मुद्दे आहेत, आपण जे व्यक्त केलेले मुद्दे आहेत, ते सर्व मुद्द्यांची आम्ही चौकशी डीवायएसपी कोल्हे साहेब या ठिकाणी करतील याची मी तुम्हाला हमी देतो.
प्रतिनिधी मुजीब शेख, सिल्लोड, छत्रपती sambhajinagar.